बळीराज सेनेचा माणगावमध्ये जनसंवाद दौरा. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे बळीराज सेनेच्या जनसंवाद दौऱ्यानिमित्ताने सभेचे आयोजन करण्यात आले होते. कुणबी समाजाची राजसंघटना असलेल्या बळीराज सेनेने कुणबी बहुसंख्य असलेल्या श्रीवर्धन मतदारसंघावर डोळा ठेवत माणगावमध्ये या दौऱ्याचे आयोजन केले होते. यावेळी कुणबी समाजाचा आमदार निवडून आणण्याबाबत निर्णय घेण्यात आला. आतापर्यंत इतर समाजाला आम्ही मदत केली, आता कुणबी समाजाचा माणूस आम्हाला आमदार बघायचा आहे. इतर पक्षांनी आम्हाला मदत करावी असे आवाहन बळीराज सेनेचे अशोक वालम यांनी केले.
बळीराज सेनेचा संपर्क दौरा आम्ही पूर्ण संपूर्ण कोकणात सुरुवात करतोय. त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे, पूर्ण कोकणातच करायचं आहे. तर हा दौरा सुरुवात करताना आम्ही येणाऱ्या दोन हजार आता चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही दौरा करतो आहे. कारण ताकाला जाऊन भांडा लपवण्याची आमची सवय नाही आहे. काहीही करून आम्हाला ह्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये विधानसभा ही लढायची आहे, कारण श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आमचा कुणबी समाज हा फार मोठ्या प्रमाणात आहे. आतापर्यंत दुसऱ्या इतर पक्षांच्या लोकांना आम्ही लोकप्रतिनिधी बनवत गेलो, मग आमदार असू दे, खासदार असू दे, मंत्री, पण आमच्या समाजाच्या जीवावरती झाले. आज त्यांना आमचं एक सांगणं आहे, आतापर्यंत तुम्ही आमच्या समाजाच्या जीवावरती आमदार झालात, खासदार झालात, मंत्री झालात, आता आम्हाला आमच्यातला कुणबी समाजातला कुणबी बांधव आम्हाला इथून आमदार होताना बघायचा आहे, मंत्री होताना बघायचा आहे. आणि म्हणून ही श्रीवर्धन विधानसभा ही आम्ही येणारी लढवणार आहोत आणि इतर पक्षांना आम्ही आवाहन करणार आहोत, आता तुमची वेळ आलेली आहे, तुम्ही आम्हाला मदत करा.